औरंगाबाद विमानतळ येथे पंधरा फूट उंच तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उद्योगमंत्री उदय सामंत, बहुजन कल्याण ऊर्जा मंत्री अतुल सावे आणि कार्यक्रमाचे उद्घाटक अध्यक्ष औरंगाबाद शहराचे पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्ती प्रतिष्ठापना व लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन Buddhist Industrial Manufacturers and Traders Association यांनी केले होते. यावेळी पूजनीय भदंत बोधिपालो महाथेरो आणि मोठ्या संख्येने पूजनीय भिक्खू संघ यांची उपस्थिती होती.
सामाजिक स्तरातील सर्व संघटना, बुद्ध धम्म संघावरती विश्वास असणारे सर्व श्रद्धावान उपासक उपासिका या सर्वांच्या सहकार्याने, मदतीने हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आणि औरंगाबाद विमानतळ, ज्याला आपण छत्रपती संभाजीनगर असं संबोधतो, या नगरामध्ये ऐतिहासिक एक घटना, बुद्ध मूर्तीची स्थापना या ठिकाणी संपन्न झाली. त्याला आपण सर्वजण उपस्थित आहात, सर्वजण त्याला साक्षी आहात. आणि हा खरोखर औरंगाबादकर यांच्या मनावरती एक अतिउत्साहाचा क्षण त्यांच्या मनावरती बिंबित झालेला आहे. तर आपण या ठिकाणी भगवान बुद्धाची प्रतिमा स्थापित झालेली आहे, त्यानिमित्ताने प्रवचन भिक्खू संघाचं या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
गौतम बुद्धाची जी मूर्ती स्थापन केली असा अनुभव मला वाटतं महाराष्ट्रात पहिल्यांदाच घडला असेल. तू काय केलं हे तुला आज कळणार नाही, परंतु काही कित्येक वर्ष जरी गेले त्या गौतम बुद्धाची मूर्ती या ठिकाणून हटणार नाही, हे तेवढं सत्य आहे. ते अनेक असतात, अनेकाकडे पैसा आहे, संपत्ती आहे, त्याच्याकडे मान मान आहे, सन्मान आहे, परंतु करण्याची क्षमता कुणाकडे आहे का? तुमच्या सर्व सहकाऱ्यांनी स्वतःच्या पदरचे पैसे खर्च करून ठिकाणी मूर्ती स्थापना केली. माझ्याकडे नेहमी यायचा, मला सांगायचं भाऊ असं झालं, भाऊ तसं झालं, ही अडचण येते, ती अडचण येते. खऱ्या अर्थानं एअरपोर्ट अथॉरिटीच्या येवल्यांनी त्यांना फार मदत केली. काही शेवटच्या क्षणाला त्यांना अडचणी येत होत्या. शहरामध्ये चालू असलेली परिस्थिती त्यानुसार याचं उद्घाटन करायचं का नाही करायचं, परमिशन द्यायची का नाही द्यायची, इथून सुरुवात. मग या कार्यक्रमाला एअरपोर्ट अथॉरिटीने सुद्धा सांगितलं की एवढेच लोक पाहिजे, तेवढेच लोक पाहिजेत.
पाहुणे बोलवायचे तर उदय सामंत येतील का नाही ही शंकाच होती. अनेक वेळेला पाहिलंय की या शहराने महाराष्ट्राला नेते दिलेले आहेत, या शहराने अनेक लोकांना दिशा दिलेली आहे आणि म्हणून कोणतीही क्रांती घडायची असेल तर ते या शहरापासून त्याची सुरुवात होते. हेच ते शहर आहे. म्हणून आज जो कोणी या शहरात येईल तो पहिले गौतम बुद्धाला वंदन करेल, नंतर शहराचा मार्गक्रमण करेल, पुढचा दिशा त्याला ऑटोमॅटिक कळेल. मला सुद्धा एक आनंद आज वेगळा वाटतो. मी लहानपणी जेव्हा आम्ही शाळेत होतो, आम्ही एअरपोर्ट पाहायचं म्हणून उत्साहामध्ये आहेत. बाजूला ते तार लावलेलं असायचे, विमान असं उतरायचं, मग आपण त्या तारेमधून पाहायचं विमान किती मोठं आहे, त्याचे चाकं किती मोठाले आहेत, मग आपण लांबून पाहायचं आणि मग अरे बापरे आज मी विमान पाहून आलो. परंतु काळ बदलतो. माझे वडील मला म्हणायचे, अरे दा बेटा हे विमान जे आहे ना, हे विमान तुझ्यासाठी बनवलेलं आहे. म्हणलं, माझ्यासाठी कसं काय बनवलेलं आहे? अरे म्हणे आपल्यासाठीच बनवलेलं आहे, फक्त खिशात पैसे पाहिजे आणि बसायची ताकद पाहिजे. ज्या दिवशी तुझ्या खिशात पैसा येईल हे विमान तुझ्यासाठी सलाम करायला उभा आहे. आणि म्हणून त्याच विमानतळावर आज मला गौतम बुद्धाची मूर्तीची प्रतिष्ठापना करताना एक वेगळा आनंद होतोय की अरे होय, आज या समाजाच्या माध्यमातून का होईना, या कार्यकर्त्याच्या माध्यमातून का होईना, आज आम्ही येणारा प्रत्येक माणूस इथून नमस्कार करून जाणार आहे, बुद्धाला वंदन करून जाणार आहे.
प्रथम आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट साहेबांना मनापासून धन्यवाद देतो आणि मिलिंदजींना देखील मनापासून धन्यवाद देतो की आज या ऐतिहासिक सोहळ्याचा साक्षीदार होण्याची संधी त्यांनी मला दिली. आम्ही राजकारण करत असताना विविध कार्यक्रमाला जातो, पण माझ्या राजकीय जीवनातला असा हा पहिला कार्यक्रम आहे की ज्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये गौतम बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आणि लोकार्पण सोहळा होतोय. आज गौतम बुद्धांची मूर्ती आपल्या सकट सगळ्यांना दर्शन देणार आहे. मला आताच पत्रकारांनी विचारलं, तुम्ही इथं येण्याचं कारण काय? खऱ्या अर्थानं या देशाला, या जगाला अहिंसेचा संदेश देणारे गौतम बुद्ध होते. स्वतःच्या घरामध्ये देखील राजसत्ता असताना जनतेचं दुःख समजून घेतल्यानंतर जनतेमध्ये समरस होऊन जनतेला न्याय देणारी एक व्यक्ती त्या काळामध्ये आपल्या देशामध्ये निर्माण झाली. आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे, तुमचं आमचं सगळ्यांचं भाग्य आहे. आणि अशा पवित्र मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याची संधी आणि त्याला उपस्थित राहण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली.
आज आम्ही ज्यावेळी चर्चा करत होतो, मला खरं तर Buddhist Industrial Manufacturers and Traders असोसिएशनचे मनापासून कौतुक करायचं आहे, मनापासून त्यांना धन्यवाद द्यायचे आहेत की एखादं मिशन घेऊन जर आपण कामाला लागलो तर आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या परिसरामध्ये देखील गौतम बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आपण करू शकतो, हे देशात जर पहिलं कोणी दाखवलं असेल तर ते बुद्धिस्ट इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चर असोसिएशननं दाखवलं.